उत्तमजीत बबले पेटी हेचे विचार आणि सोहळ्याचे आयचे मानादेस आमचे माननीय मतदार मतदारसंघाचे आमदार बाब केदार नायक गावचे सरपंच राजेश कलंगुटकर पंच मेंबर सुदेश गोवेकर दुसरं आमचं पंच मेंबर संदेश गोवेकर पंच मेंबर शिवानंद गोवेकर माझे वांगडी किसान शिक्षण संस्थेचा सेक्रेटरी राजू बानावलेकर ट्रेजर सर मोहन कलंगूटकर हंगाले या विद्यालयाची हेडमिसिस सुनीता तसेच किलेन हायस्कुलाची हेडमिसिस सीमा हंगाले भुरगे टिचींग आणि नॉन टिचींग स्टाफ रिपोर्टर आमका एक खोशेचो दीस दिस की बडे दीस पहिली हा दबाज्यान जाल्लो तेन्ना बाप केदार नाईक जो आमदार असा ते, ते आम्ही एक विनंती केली की आमकां गोवोरमेंटान टिचर दिल्या म्युझिक टिचर दिल्या इंस्ट्रुमेंट काहीच दि त्यांना त्यांनी लगेच सांगले आपण तुमका रोखडी साउंड सिस्टीम म्हणजे ही सिस्टीम दिता तबले आणि पेटी जेणेकरून ते आय दोन स्कॉला तबले आणि पेटी दिली आसेच त्याच्या जोड जोडप झडपीच्या स्मार्ट बोर्ड स्मार्ट बोर्ड दिल्ली आसा सांंड सिस्टम दिल्ली वॉटर प्युरिफायर दिल्ले आसा जे, जे किती त्यांना दिवू मेटा त्याच्या गावच्या त्याच्या मतदारसंघात तसेच इतर भारत कोणाला हेल्प जाय ते दिता तेव्हा हा ते असोच हो। आमका परत परत रोखड रोखड त्याचं योगायोग मेळचो आणि ते परत परत या तिन्ही इस्कॉलांक भेट दिवची आयज पिरेन इस्कॉलाक म्युझिक सिस्टम तबले पेटी दिल्ली असा त्यांना त्याचा टाईम त्याचे आज खूप शेड्यूल टायट आहे तो पिल्यान इस्कॉलात पवना देखील आम्ही ते टिचरी हेडबाईक आहा कित्याक ह्या या सोहळ्यात बी हजर रावचे तिकाय उमेद येवची ती म्हणता आमच्या इस्कॉलान जाय फुडें तिका सांगला आम्ही तुझ्या इस्कॉलान पयलो स्टार्टिंग शिकवून शेडपी संदीप आसा असा कडेन पयली मागणी कर आनी नंतर मागीर बाब मान मानदीस आमदार आहा केदार नायक त्या सांगल्या उपरांत तो केना म्हणता आणि ते आता खुबशी कामं आमची केलेली तेका अशे देवा कावाकडे परत दिस मागो आणि खंयच्या ना खच्या रुपान देणगेच्या रुपान परत परत या इस्कॉलात आणि भेट दिवची अशें मागून हा दोन त्रास सोपयत देव बरें करू जय हिंद जय गोमंत प्युरीफायर आणि त्यांना म्युझिक साऊंड सिस्टम हँडओवर केलेलो आणि हँडओवर करता करतास आमचे अध्यक्षाचं मागणी आशिल्ल्यो की आमकां म्युझिकल इंस्ट्रुमेंट दिवचे म्हणून तांकां गव्हर्मेंटान एज्युकेशन डिपार्टमेंटान म्युझिक टिचर्स दिलेलो पण त्यांच्या वांगडा म्युजिकल इंस्ट्रुमेंट कडेन असलेले सो दिसता टिचर्स आयल्यो आणि जर इंस्ट्रुमेंट आमी कमी पडटाले भरग्यां जर म्युझिक शिकतले जर म्युझिकल इंस्ट्रुमेंट इक्वली इंपॉर्टंट आशिले सो त्यांची मागणी आज आम्ही पुरे केल्या दिवसात सांगलेले की खाईसा दिंडओवर करतात आणि त्यांचे फुडले सुद्धा असा जे मागणी आज पिले स्कुलातून कन्स्टिट्युंसीची खची स्कुलां असू पंचायत म्हणून जिल्हा पंचायत म्हणून आणि माझ्या भाषेत जी आम्हाला त्यांच्याकडे हॅल्प करपाक जातली ती आम्ही सदच करतले सदच म्हणतात की एज्युकेशन सिस्टम आणि स्कूल्स जी आसा असतात स्पेशली गावातली स्कुलां आसा ही आमकां सक्षम करपाची भरपूर गरज असते ही आमकां स्ट्रॉंग तांकां इन्फ्रास्ट्रक्चर दिवप किया ही वचून आमचे आमचे भारत देशाचे फ्युचर जन आसा आमचे गोयचे फ्युचर जन आसा सो आयज आमी ही स्कुलां सशक्त केले आमी आम्ही ह्यांचं स्ट्रँथन केलं आमचे फुडले जनरेशन आमकां करपाक लागून बरें एज्युकेशन दिवपाक लागून त्यांवपकून भरपूर फायदो जातलो

सो आमकां दिल्या दिल्याबद्दल आणि आमच्या बरोबर आज आपलो हो मनादी कसो वेळ काढल्याबद्दल हांव तांचे खऱ्यांनीच आभार मानता देव बरे करू म्हणटा आणि जे कितें सवलती असा ते आम्हाला पहिले दिले असा अशाच फुडारा दिवचे आणि हे दिव देवान तांकां बरी दिवची आणि बरी शक्ती देऊन तांचे मन बरे दवरचें आणि ती वाढवून आमके जे केले जाय के त्या प्रमाण भुरग्यांचे लक्ष दोन आम्हाला सगळे सवलती मेळ्यात आणि मेळटल्यो अशी हा आस्त वाढित तसेच आमचे किसान शिक्षण संस्थेचे चॅरमॅन मिस्टर भोमानीस प्रकाश कलंगुटकर सर आणि माझे बशिल्ले सगळ्या आमचे भोमानेस्त सरां सगळ्यां मेस्तां हांव देव बरे करू म्हणटा कित्याक भांगराळो असो सुवाळो आयच्या दिसा कोमून हाडून सादरीकरण केले पण खूब खूप बरे दिसले लागून सगळ्यांचे हांव आभार मानत देव बरें करू म्हणटा आणि अशेच भांगराचे भांगराळ्याचे सुवाळे जाऊचे दरेकल्या दर एका स्कुलांनी शाळांनी आवडयता देव बरें देव वन करू क्षण कित्या खातीर सर तरी नॉवे न्यू आम्ही अनाऊन्स आसा थोड्याच वेळाबद्दल तुमक आणि ह्याच प्रोग्रामा खातीर आमच्या मदीं हाजीर आसात साळीगाव वा सळगाव संघाचे आमदार माननीय श्री केदार नाईक सर हांव विनंती करता आमची शिक्षिका मिसेस प्राची नाईक कडेन की ताणे फुला देऊन